अपडेट काय करायचं? बोला बोला ना, देतो.
अध्यक्ष महाराज, हा प्रश्न आपण वाचलात अध्यक्ष महाराज, तर या प्रश्नामध्ये महाराष्ट्र इलेक्ट्रिकल वाहन धोरण दोन हजार पंचवीस अंतर्गत मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर समृद्धी महामार्ग आणि शिवडी न्हावाशेवा अटल सेतू हा प्रमुख मार्गावर प्रवासी इलेक्ट्रिक वाहनांना टोलमाफी देण्याचा निर्णय शासनाने माहे एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये जाहीर केला. हे खरे आहे का? आपण म्हटलं खरे आहे. हां, आणि यांनी ते असताना सुद्धा इथं टोल वसूल केलेला आहे, ते पण आपण मान्य केलेलं आहे.
सांगू आपण. पण हे हे आहे का, म्हणजे तो तो मुद्दा आहे का आजच्या ह्याच्यात प्रश्न?
खरं तर आपलं एक नियमावली असते आणि या नियमावलीच्या आधारावर अशा पद्धतीचं हे टोलवाले जे काही त्यांची आता दादागिरी पूर्ण महाराष्ट्रात चाललेली आहे,
पण ई व्ही व्हेकल्सकडनं टोल घेतात
त्या दादागिरीमुळे सर्वसामान्य लोक लोक अडचणीत आलेली आहेत. ज्या पद्धतीनं टोलवाले वागतात लोकांबरोबर, म्हणजे जास्त पैसे वसूल करतात, शासनाचं धोरणही मान्य करत नाही आणि मग अशा या टोल आपण ज्याला दिलेला आहे त्याला पैसे तर जमा कराच, हे काही सोडायचं नाही, पण याच्या याचं हे टेंडर रद्द करणार का हा माझा प्रश्न आहे.
या संदर्भात
अध्यक्ष महोदय, हा जो विषय आहे हा इलेक्ट्रिक वाहनांना त्या ठिकाणी एक प्रमोशन मिळालं पाहिजे, प्रदूषण थांबलं पाहिजे, या दृष्टिकोनातनं टोलमध्ये सूट देण्याच्या संदर्भातलं हे धोरण आहे. साधारणपणे तेवीस पाच दोन हजार पंचवीसला हे धोरण घोषित करण्यात आलंय आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी बावीस आठ दोन हजार पंचवीस पासून त्याची सुरू झालेली आहे. आता जसं मी नमूद केलं की ज्या पद्धतीने परिवहन विभागाने ईव्हीचा फास्टॅग रजिस्ट्रेशन करण्याच्या पासून तर त्या टोल सिस्टममध्ये तो येण्याच्यासाठी या साधारणपणे तीन महिन्याचा कालावधी याच्यामध्ये तो गेलेला आहे आणि या कालावधीमध्ये तो टोल सिस्टममध्ये न आल्यामुळे कदाचित त्या वाहनांकडनं टोल वसुली झाली असेल आणि म्हणून आता ही सिस्टम आणखी जलद गतीने पुढे प्रोसीड कसं करता येईल त्याप्रमाणे त्या ठिकाणी कार्य केलं जाईल.
नाही मंत्री महोदय, गंभीर विषय आहे. राज्य शासनाचं धोरण आहे की आपण इलेक्ट्रिक व्हेकल्स, ई व्हेकल्सना जास्तीत जास्त प्रोत्साहन द्यायचं. राज्य शासनाने जी आर काढून नागरिकांना कमिटमेंट दिलेली आहे की तुम्ही ई व्ही व्हेकल्स वापरा, ई व्हेकल्स वापरा, आम्ही तुम्हाला टोल माफी देऊ. आता जर काही टोल माफी होत नसेल तर एका प्रकारे आपण राज्यातील नागरिकांचं कुठेतरी दिलेलं आपण त्यांना शब्द मोडत आहोत. त्यामुळे या संदर्भात त्वरित पुढच्या आठ दिवसात सांगतो सांगतो पुढच्या आठ दिवसात एकही ई व्हेकलकडनं जी आरनुसार टोल माफी ज्यांना पात्र असतील त्यांच्याकडनं टोल वसूल केला जाऊ नये, एक. आणि नंबर दोन, आपल्याकडे चार्जिंग स्टेशन्स फार कमी आहेत ई व्हेकल्ससाठी. आपल्याला एकशे वीस वॉटचा चार्जिंग स्टेशन किमान तयार करायला लागेल, जेणेकरून आपल्या गाड्या पंचवीस ते तीस मिनिटात चार्ज होतील. सध्या तीस वॉटच्याच आपल्याकडे चार्जिंग स्टेशन्स आहेत, त्या चार्ज करायला जवळजवळ आठ तास जातात. तर या संदर्भात पण शासनाने त्वरित कारवाई करावी.